नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील विकास कामांसाठी शासनाकडून निधी मिळवण्याची जबाबदारी माझी आहे. निधी कसा मिळवायचा याची जाण मला आहे. त्यामुळे निधीची चिंता करू नका, फक्त विजयी निर्धाराने कामाला लागा, असे प्रतिपादन कराड उत्तरचे युवा नेते रामकृष्ण वेताळ यांनी केले. अपक्ष उमेदवार विद्या वेताळ, कोपर्डे गणातील पंचायत समिती उमेदवार अमित पाटील व वाघेरी गणातील अपक्ष उमेदवार सौ निलम पिसाळ यांच्या करवडी येथील प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी वेताळ यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेत सभेत विजयाचा एल्गार पुकारला.
गेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व म्हणजे रामकृष्ण वेताळ भाऊंचं आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया म्हणाय. टाळी झाली पाहिजे, टाळी टाळी टाळी. नव समीकरण, नव इतिहास. जनतेच्या हाकेला धावणारा नेता म्हणजे रामकृष्ण वेताळ साहेब. विकासाच्या खंडाला संपणारी मालिका म्हणजे रामकृष्ण वेताळ साहेब. साहेबांचं आगमन सुवासिनींच्याकडून औषध करून स्वागत होत आहे. भारतीय संस्कृतीचा आणि रीतिरिवाजाचा परिपाक सुवासिनीच्याकडून औषध होत आहे माननीय रामकृष्ण वेताळ साहेबांचा. रणालगीचा निनाद आहे, भाऊंचं आगमन आहे. आपल्या सर्वांचा जल्लोष लाख मोलाचा आहे मंडळी. अडचणीच्या काळात उभी राहणारी पहाडासारखी माणसं तुम्ही. हा डोंगरावडी वाटत आणि फक्त आपल्या पाठिंब्यामुळे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम.
बोला रामकृष्ण.
एक दिलदार मनाचा मोठा नेता.
जय भवानी, जय भवानी. जनसामान्यांच्या कष्टाची ज्याला आहे जाण, हे कायम साधेपणा ज्यांच्या जगण्यात. जनसामान्यांच्या कष्टाची ज्याला आहे जाण, कायम साधेपणा ज्यांच्या जगण्यात. हक्काचा माणूस रामकृष्ण वेताळ, आपल्या हक्काचा माणूस रामकृष्ण वेताळ.
मी सौ.विद्या रामकृष्ण वेताळ कोपार्डे हवेली गटातून जिल्हा परिषदेसाठी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. तसेच माझे सहकारी नीलम सौ नीलम पिसाळ ही तालुका पंचायतसाठी आणि अमित नाना पाटील हे ही पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहे. करवडी ही एक पावनभूमी आहे. करवडी ही एक पावनभूमी आहे. ही पावनभूमी विजयलिंग महाराज आपले मठाधिपती यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. या करवडी भूमीत तुम्ही आम्हाला बोलवून आमचे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करते. इतिहासाच्या पानावर इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर आणि सर्वसामान्यांच्या विश्वासावर आणि जीवावर राज्य करणारा माणूस म्हणजेच आपले वेताळ साहेब. मी तुम्हाला शब्द देते, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी निवडून दिले, आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी उमे निवडून दिले, तर मी वेताळ साहेब आणि हे पंचायत समितीतील दोन्ही दोघे जण मिळून तुमच्या गावातील विकास कामासाठी आम्ही सदैव पाच वर्ष कटिबद्ध राहू. तुमच्या गाव पातळीवर असणारी प्रत्येक कामं, काहीही कामे असोत, हे आम्ही कधीही त्या कामासाठी मागे पडणार नाही. तुमच्या काहीही अडचणी असो त्यासाठीही आम्ही कधी मागे पडणार नाही. कधीही रात्री फोन करा, अपरात्री फोन करा, आमचे वेताळ साहेब हे फोन उचलणारच आणि तुमचं काम हे होणारच. मी एकदा आमच्या साहेबांना विचारलं की तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करता? मला रोज विचारतात, तू दमलीस का? मी सांगते नाही, तुम्हाला बघितलं तर मला कधीच कंटाळा येत नाही, मी कधीही दमणार नाही. मला अनेक कार्यकर्ते विचारतात, वहिनी थांबूया का, कंटाळा आलाय का तुम्हाला? मी सांगते नाही, मी भाऊंची बायको आहे, मी दमणार नाही. मी एकदा विचारलं साहेबांना, तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करता, एवढी लोकांना कशी मदत करता? साहेब म्हटले, अगं विहिरीतला गाळ काढल्याशिवाय त्यात पाणी कुठून येईल?
जर आपल्याला सर्वसामान्यांच्या गरजाच भागवता येत नसतील तर आपल्याला माणूस म्हणून घेण्याचा काय अर्थ आहे? साहेब कुठल्याही पदावर नसताना जर एवढी मदत करतात तर पद आल्यानंतर साहेब काय करतील, आपल्या गावाचा किती विकास करतील हे तुम्ही सर्वांनी जाणून घ्या. तसेच मी सर्व उत्तर कोपर्डे गटातील मतदारांना आणि माझ्या बंधू भगिनींना सांगते, येणाऱ्या सात तारखेला सौविद्या रामकृष्ण वेताळ कबशी चिन्ह अनुक्रमांक तीन, नीलम हिंदूराव पिसाळ यांचे चिन्ह नारळ त्यांचाही अनुक्रमांक तीन आणि अमित नाना पाटील यांचाही अनुक्रमांक चार, या सर्वांना प्रचंड मताधिकांनी निवडून द्या आणि नऊ तारखेचा विजयाचा गुलाल आपल्यालाच मिळाला पाहिजे एवढी सगळ्यांना इच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुर्च्या कमी पडल्या का लोक कमी पडली की आता कराड उत्तरची जनता, या कोपर्डे जिल्हा परिषद गटाची जनता नऊ तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर दाखवेल. इकडं बघितलं तर इकडं किती कार्यकर्ते उभे आहेत बघा, या बाजूला इकडं कार्यकर्ते उभे आहेत बघा. असा अखंड जनसागर या कोपर्डे जिल्हा परिषद गटाचा विजय करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहे. खरं तर हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये घडलेला हा विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सुसंस्कृत नेतृत्व, महाराष्ट्राची जडणघडण करणारे एक नेतृत्व, ज्यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला दिशा दिली, ते यशवंतराव चव्हाण साहेब या कराड उत्तरच्या मतदारसंघामधून विधानसभेचं नेतृत्व करत होते. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यावरती खऱ्या अर्थानं काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांना दमदाटीची भाषा केली जाते. परंतु कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा कराड तालुका हा सुसंस्कृत आणि स्वाभिमानी तालुका आहे. या तालुक्यानं कधीही कुणाच्या दमाला आणि दमदाटीला कधीही थारा दिलेला नाही. मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो, तुमचा हा भाऊ तुमच्यासाठी रात्रंदिवस ढाल होण्यासाठी तयार आहे.
इथल्या कार्यकर्त्यांना घाबरण्याची गरज नाही. भविष्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार घेऊन या तालुक्याचा विकास करण्यासाठी, या भागाचा विकास करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकमेकांनी हातात हात घालून या तालुक्यामध्ये परिवर्तन करण्याची दिशा घेऊन आपण सगळेजण पुढे जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, अनेक वक्त्यांनी सांगितलं की जिल्हा परिषदेच्या तिकिटा का नाकारल्या, ज्यांना माझ्या समोर प्रवेश दिला, भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्या समोर काही कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला, अशी लोक आज मला विचारायला लागले, किंबहुना इथल्या जनतेला विचारायला लागले की भारतीय जनता पार्टीमध्ये यांचं स्थान काय. आज आपण सगळेजण बघताय, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एकाही कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळालं नाही. आणि काल परवा काहीतरी छोटीशी कारवाई केली, त्या कारवाईला काही इथली जनता भीक घालणार नाही. परंतु मला त्यांना विचारायचं आहे, रामकृष्ण वेताळ, सचिन नांगरे आणि महादेव साळुंके एवढेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी कारवाईसाठी का? अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा विचार बाजूला ठेवून आज अपक्ष म्हणून निवडणुका लढताय. अफवा पसरून कार्यकर्त्यांच्यावरती दबाव टाकून कधीही राजकारण होत नाही. एखाद्याची गळचेपी करून कधीही राजकारण होणार नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये खरं तर आपल्याला या तालुक्याचा जर विकास करायचा असेल, त्या तालुक्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. अनेक जण म्हणतात मी हमका विकास करणार, तमका विकास करणार. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, विकास काय करायचा ते रामकृष्ण वेताळ सांगण्याची गरज नाही. कुठलाही व्यक्ती मला रात्रीच्या एकला दोनला फोन करू दे, त्याचं वैयक्तिक काम असू दे किंबहुना गावाचं काम असू दे, समाजाचं काम असू दे, कधीही मी शब्द डावललेला नाही.
कधीही गेली पंधरा वर्ष सलग तुम्ही जर बघितलं, माझ्या मोबाईलमध्ये जर माझे कॉल बघितले, मिनिमम पाचशे ते सहाशे कॉल दिवसाचे असतात. आपण बसलेले तीस सेकंद जर कॉल मी अटेंड केला तर किती मिनिटं होतात आणि किती तास वेळ जातो हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल. त्यामुळे मी विकासाची चिंता करत नाही. विकास कसा करायचा, कुठून करायचा हे मला निश्चितपणे माहिती आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून गेल्यावर ते विकास कसा करायचा हे मला चांगलं माहिती आहे. यांना माहिती नसेल, मी एकविसाव्या वर्षी गावातला सरपंच होतो. गावाला काय लागतं ते मला सगळं माहिती आहे. सगळी प्रोसिडिंग चाचा मला माहिती आहे. तेवीस नंबर, सव्वीस नंबर, कुठं काय करायचं सगळं माहिती आहे. या तालुक्याचा विकास करण्याची ज्यांनी भाषा केली त्यांना येणाऱ्या पाच वर्षामध्ये विकास काय असतो ते आपण सगळ्यांनी दाखवून द्यायचं आहे. रामकृष्ण वेताळ रात्रंदिवस तुमच्यासाठी मेहनत करेल. कराड तालुका हा महाराष्ट्रामध्ये एक यशस्वी निर्माण करून करण्यासाठी प्रयत्न करेल. तुम्हाला माझी विनंती आहे, या ठिकाणी आपले तिन्ही उमेदवार चांगले आहेत. तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे सुशिक्षित उमेदवार आहेत, सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. हे उमेदवार समाजाची सेवा करण्यासाठी भुकेलेले आहेत, समाजाचं काम करण्यासाठी भुकेलेले आहेत. असे उमेदवार घेऊन आपण या जिल्हा परिषद गटामध्ये जी काय अडचण असेल, कुठलंही काम आपण सांगा, ते निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध असू. जिल्हा परिषदेमधून कसा निधी आणायचा, पंचायत समितीचा निधी कसा आणायचा, डीपीडीसीचा निधी कसा आणायचा, राज्य सरकारचा निधी कसा आणायचा, केंद्र सरकारचा निधी कसा आणायचा, मी विस्तृतपणे नऊ तारखेनंतर प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगेन. ज्या ज्या गावामध्ये विकासाची अडचण असेल त्या त्या गावामध्ये निश्चितपणे आपण सगळेजण विकास करणार आहोत. मी तरी धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक सगळ्या गोष्टीमध्ये मदत करत असतो. कुठलाही व्यक्ती आला त्याला मी कधी मदत केली नाही असं कधीच होणार नाही. परंतु गावामध्ये लागणाऱ्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी निश्चितपणे या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, या पंचायत समितीच्या माध्यमातून या जिल्हा परिषदेच्या गटाचा चेहरा मरा बदलून टाकेन.
मला माहिती आहे कुठं रस्त्याची गरज आहे, कारण प्रत्येक गावामध्ये महिन्याला वीस वीस वेळा मी जातोय, आठ आठ दहा आठ आठ दहा दहा वेळा जातोय. कुठं पाण्याची अडचण आहे, कुठं गटरची अडचण आहे. युवकांना चांगल्या व्यायामशाळा मिळाल्या पाहिजेत, चांगले सांस्कृतिक भवन झाली पाहिजेत, समाजातले युवक चांगले पुढे आले पाहिजेत, गोरगरीब लोकांना शिक्षणाच्या सुविधा केल्या पाहिजेत, या भागातल्या युवकांना रोजगार निर्मिती केली पाहिजे, या भागातल्या युवतींना चांगल्या हाताला काम दिलं पाहिजे, महिलांना चांगलं काम दिलं पाहिजे, माझ्या माता भगिनींना रोजगार मिळवून दिला पाहिजे, शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट मिळाली पाहिजे. मागाशी झंजेभाऊंनी सांगितलं तुम्हाला रात्रीची लाईट आहे, झंजेभाऊ तीस तारखेच्या आत या भागातलं एकही गाव राहणार नाही, चोवीस तास लाईट मिळेल. या कराड तालुक्याला दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करायचं आहे. कुणीतरी बाहेरून येऊन या कराड तालुक्याला, कराड तालुक्याचा स्वाभिमान दुखवण्याचं काम करतंय, याला आपल्याला या वेळेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. काल परवा कोणीतरी म्हटलं की तुमच्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिला का? तुम्ही सगळ्यांनी बसलेल्या बघितले. मी महाराष्ट्राच्या संचालन समितीमध्ये होतो, मीच इंटरव्ह्यू घेणारा जिल्ह्यामध्ये होतो आणि विद्या वेताळ, नीलम पिसाळ, अमित पाटलांनी इंटरव्ह्यू दिलेले फोटो सुद्धा आहे. पण या लोकांना का तिकिटा नाकारल्या? ज्यांना या पंचायत समिती गणामध्ये तिकीट दिले ते कुठे आले होते इंटरव्ह्यू द्यायला? त्यांचा सर्वे कुणी केला? विद्यमान आमदार सांगतात की सर्वेमध्ये अमका पुढवता आणि तमका मागवता. आज इथली समस्त जनता, तुम्ही सर्वे बघा, आता जनता बघा पुढे किती बसलेले आहे. तुम्ही सर्वेच्या नावाखाली एखाद्या कार्यकर्त्याला गाडण्याची भाषा करता, एखाद्या कार्यकर्त्याचं राजकारण समाजकारण संपवण्याची भाषा करता. अशा प्रवृत्तीला कराडची जनता कधीही माफ करणार नाही. मित्र, अनेक गोष्टीचं आमिष दाखवलं जातंय, अनेक लोकांना भीतीचं वातावरण निर्माण केलं जातंय, परंतु मी दाव्याने सांगतो, या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये रामकृष्ण वेताळनं अनेक गावामध्ये निधी आणलेला आहे. गेल्या वेळेला या गणातून सुरेश कुंभारना तुम्ही निवडून दिलं. या करवडी गावामध्ये माझ्या नेतृत्वात सुरेशराव किती निधी आलाय तुम्ही उठून सांगा. तुमचा साठ लाखाला, मी आणलेला किती आणला?
जवळपास एक दीड दोन कोटीचा निधी मी या करवडीमध्ये आणलेला आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी नुसते तीस ते चाळीस लाख रुपये पंचवीस पंधरातले आपण इथं टाकले. तुम्ही दोन वेळा विधानसभा लढला, आता आमच्या जीवावरती आमदार होऊन सांगता की मी निधी आणि निधी दिलाय, अमुक दिले. गेल्या दहा वर्षामध्ये या गावामध्ये एक फुटका मनी आला का? आमदार व्हायच्या अगोदर यांचा फुटका मनी आला का? सांगावं करवडीकरांनी, या भागातल्या लोकांनी एक फुटका मनी टाकला नाही. आमच्या जीवावरती आमदार होऊन तुम्ही आम्हाला धमकावण्याची भाषा करत असला तर ही कराडची जनता तुमची भाषा ऐकून घेणार नाही. कुठल्याही गावामध्ये जावा, गेल्या दहा वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी देण्याचं काम हे रामकृष्ण वेताळनं केलेलं आहे. मित्र, राजकारणामध्ये संविधानिक पदावरती गेल्यावरती प्रत्येकाला हे विकास काम करावंच लागतं. कोणी काही पदरच्या पैशानं, खिशातल्या पैशानं विकास करत नाही. तुम्हाला इथं समोर बसलेल्या जनतेने मतं दिली, तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला धमकावण्यासाठी निवडून दिलं, तुम्हाला कार्यकर्त्यांना बाजूला करण्यासाठी निवडून दिलं. काही जण म्हणताय की आमचा माल हा स्वतःचा गट तयार करायचा आहे. भारतीय जनता पार्टी सारखा एक परिवाराचा पक्ष, एक महासागरासारखा असणारा पक्ष कधी असल्या गोष्टीला भीक घालत नव्हता. परंतु तुम्ही या तालुक्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याची गळचेपी करून आपल्या मनाचं राज्य करण्यासाठी अनेक प्रकार तुम्ही या कराड तालुक्यामध्ये केले. परंतु या जिल्हा परिषदेमध्ये या तालुक्यातली जनता तुम्हाला माफ करणार नाही. मित्र, दोन तीन दिवसापूर्वी अनेक काय काय बोलायला लागलेत, कुठं कुठं अफवा काय काय पसरवायला लागलेत. मला एक जण म्हणले की असे म्हणतात की ती सीट या तिन्ही सीटात तीन नंबरला. काल परवा इथं चाचा इथं मला वाटतंय सभा झाली कोणाची तरी, पंचवीस माणसं होती. किती माणसं होती? त्यातली बाहेरची वीस आणि इथली मला वाटतं पाचच असतील, सात. आज तुमच्यावरती ही वेळ आली. इथं बसलेला एकही कार्यकर्ता कुणी आम्ही निरोप दिलेला नाही. एक मेसेज टाकला आणि या ठिकाणी या जिल्हा परिषद गटातल्या गावातले लोंढेच्या लोंढे या ठिकाणी या समोर आपल्या समोर बसलेले आहेत.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.